पुसद तालुक्यातील बेलोरा परिसरात 10 जून रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान चक्रीवादळामुळे आणि पावसाने प्राथमिक आरोग्य केंद्रातील 8 झाडे व सोलार पाण्याच्या टाक्या उडून जाऊन फुटल्या. श्री शिवाजी विद्यालय बेलोरा येथील शाळेवरील टिनपत्रे उडाली. देवानंद होटगीर राहणार बेलोरा यांच्यावर घराची भिंत पडून जखमी झाल्याने नांदेड येथे उपचारासाठी भरती केले आहे. आकाश सोडगीर राहणार रामनगर यांची टिनपत्रे उडाल्यामुळे घरातील अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले. परिसरातील लाईनचे खांब पडून वीज पुरवठा खंडित झाला. परिसरातील पंचनामे करण्यासाठी तहसील विभागाचे तलाठी आणि मंडळ अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळांना भेट दिली. यावेळी पंचायत समिती सदस्य कल्पना गडदे, गावाच्या सरपंच रुपाली पोले, उपसरपंच नितीन मार्कंड, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष भानुदास मार्कंड, तंटामुक्ती अध्यक्ष श्याम मार्कंड, पोलीस पाटील बाबू मार्कंड, श्री गुरुदेव सेवा आश्रमचे अध्यक्ष यशवंत घुमनर, राहुल गुडदे, कैलास मार्कंड, गजानन घोलप, शंकर मार्कंड माडपठारावरील नागरिक मदत मिळण्याची मागणी करत आहेत. प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, पुसद.